नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीगावकर आपले रखरखत्या उन्हात स्वागत करतोय. आता आम्ही आलो आहोत सड्यावर, मी आणि बाबू पण आहे सोबत, म्हणून मगाचपासून व्हिडिओ चालू केला नव्हता. ऊन खूप लागतं आहे अजून, पण आता बोललो करूया. आणि सध्या जो पावसाळ्यात तुम्ही व्हाळ बघितला त्याची कंडिशन बघा काय आहे ती, मार्च महिन्यातली ही कंडिशन आहे. आणि म्हणून तुम्हाला सड्यावरचे व्हिडिओ या उन्हाळ्याच्या दिवसात दिसत नाही. उन्हाळाच म्हणावं लागेल आता, मार्च पाहायला चालू झाला म्हणजे उन्हाळाच चालू झाला आणि सगळं असं ओसाड झालेलं आहे. हे वर शेत कायच नसता.
काय पावसा
आणि पावसातलेच हेच आमचे पावसाळ्यातले व्हिडिओ बघा कसं हिरवगार वातावरण असतं ते. आणि आता हे उन्हाळ्यातले मेन म्हणजे आम्ही कशा गेलो वर सड्यावर काजी चोरूक. <laughs> काजी चोरूक म्हणजे आमचेच काजी बघू गेला चोरून चोर आणि चोरून आणि हा चोरान ठेवल्यानंच काय बघू गेला.
चोरान ठेवल्यानंच काय बघू घे.
आणि आम्ही चोरूचे म्हटलं तर चोरून चोरून चोरणार कोणाचे, पुणग्याचे. पण यंदा पुणग्याचेच काजी नाही म्हटल्यावर काय चोरण्याची पण ह्या नाही हा. म्हणून आता आम्ही का आमचेच काजी बघू गेलो. आणि बघा वातावरण बघा मस्तपैकी असं झालं आहे सगळं.
आमचे काजी तसे मॉप होत पण धरतात किती.
हा आणि आता जास्त वाजले नाही आहेत, अकरा वाजले असतील, अकरा पण नाही वाजलेत अजून, अकरा वाजायचे आहेत. आणि ऊन बघा किती आहे ते, काय वाटता बघ. हम्म, काय रखरखत्या रानातून तसंच झाला
आंबे आहेत ओम्याचे काय ओम्याचे आंबे.
काय. अरे हो, आंबे धरलेले आहेत, कॅमेरा दिसणार नाहीत पण ते आमचे नाही ते नाही, बाकी कोकणातल्या कोकणाबाहेरची मंडळी असतील ती बोलतील मेल्यानो काजी नाही दाखवलास, आंबे नाही दाखवलास, म्हणून दुसऱ्यांचे तरी दाखवूया. तर हे बघा देवगड हापूस, यंदाच्या वर्षीचा पहिला देवगड हापूस खाऊन झाला आहे, तुम्हाला दाखवताना पहिलाच. होत बऱ्यापैकी होत ह्या झाडावर, ह्या झाड ह्या झाडावर होत रे बऱ्यापैकी. व्हिजिट कधी मारायची इकडे?
पायरी
पायरी हा, माका वाटलं हापूस हा.
हापूस ना गो त्या मोठा हापूस तकडे हापूस आहे
काय काय एकच झाडा, एकच दोन होत.
दोन तीन
चल होय रान नाही इला रे. होय आपण काय भुईमुग लावलेलो होतो.
कुळीत होतो.
हे पण लवग्यांचेच. लवग्यांचे म्हणजे हे साक्षीचे. हा ही साक्षीची बाग.
काय रे कोणी काय ठेवू
काय झाला? <laughs> रोजचो डायलॉग.
अरे
थांब थांब
शिवरात्रीत आमका फसवलं.
थांब रे बाबा. हे काय नाही बोलतो ठेवल्यांना.
चोर म्हाका माहिती मी काजी बघून गेल्ले खंय खंय काजी होते ते सांबाराचे नेलेले.
एवढे तुझ्या लक्षात काजी एक एक काज लक्षात असतं तुझ्या.
मग बाबा काय एक एक काज नाही, काज खंय खंय जुरली असतात ते बरोबर लक्षात येतं, काढून ठेवलेले असते मी.
मग मग चोर येऊन गेलो.
हम्म
मग सारखे चोर तुझ्याच बागेत कसे काय येतात?
त्यांका गोड लागता काजी उभेलेले नाही त्यांना,
म्हणून तर अशी कंडिशन आहे.
म्हणून या दिसता तुका वाढलेला जंगल.
आज काजीची भाजी हा सांबारा. ती बघ ती तयार झाली, पण तयार झाली आधी.
हम्म काढते. होय रे, अरे तयार झालेले काय ठेवून जायचे की
चोरांसाठी काहीतरी ठेव,
त्यांना ठेवची गरज नाही, ते बरोबर नाही. आमका ठेवतच नाही, बरोबर जातात. चोरा वर्षात ते दुपार तिपारचे फिरणार,
तेव्हा तू येत नाही.
तेव्हा आम्ही झोपलेले असणार घराकडे ढेंगात. आम्ही नेऊया सांबार एक
ही रेडी नाही.
कोवळी खंय नेवची
कसं कळतं तातरी सांग.
देश साधारण बघायची.
कसं कसं
हे चुकीचे तुमचे काय विषय
सुके सुक्यांचो नाही भाजीसाठी. हे ते नाही रे, ते रेडी आहेत.
ते कोवळे दिसत नाही, दिसत नाही तुका ते.
मग आपल्या कसे भाजीचा भाजीसाठी दाखव कसे असतात ते.
हे असे हो काय
कसे असे म्हणजे
जून.
अरे पण त्याच्यात आणि ह्याच्यात फरक काय होतो का दाखवणार को?
अरे ही काजीचा जरा वेगळा, ही बारीक असताना ह्या होता सुकता. ही बघ एवढीशी आता ह्या झाले ते बघ, हे उन्हान करापले <laughs> रेडी. हा ही बघ, ही काजून
कशी कळली कशी पण?
काय देटको बघ तिचो,
आणि नाही जी जून नाही ती
त्यांचे देटके बघ एवढीशी असतले नको बघ, हे बघ
हां ही अजून तयार भाजीसाठी नाही रेडी.
हे बघ ना. मग
हे त्यात गर नसता तू.
असतलो पण बारको कोवळे
ही पण नाही ना.
ना.
ती वरची ती झाली हा.
हा ती बघ, ती झाली. ती बघ एक, ती बघ एक, ती बघ खाली गमली.
ही ना
ती बघ, ती बघ, ती का.
कया हा ती वर आणि ही खालची ही बघ
हां ती बघ.
झाली आहे ना ती.
हम्म.
अभी पता चला मुझे. काय हे बघ पडले बघ दोन, एक आणि दोन पुढे का.
का
हम्म हिरव्यामध्येच आता रेडी कशी झाली रे ती?
होतच काय काय.
ह्यो आवाज कसलो रे कोंबडे तो?
हम्म. कोडो कोडो
कशी कवा कोंबडी कसली?
कुकडो कोंबडी, कुकडो कोंबडो.
कुकुड कोंबडो. तू बघ ती बघ एक काच खाली.
हे बघ शेव भाजी एक.
अरे बोंडा मोठी येते का? खया
पुढे जा, पुढे जा तिकडे. हिरवं पालो दिसतं म्हणजे बरं काढलेले आहेत काढलेले.
<laughs> एवढी डिटेल.
आता काढूया
चोर नाही इले तरी चोर इले म्हणून सांगतो.
पाना बघ,
हिरवी पानं तेव्हाच पडतात चोर इल्यावर. वांढर ना कशावर नाही इले.
मांडरव येतो
हे ह्याच्यातले एक पण नाही. हे डप्पर एवढे झालेत ते चार.
त्याच्यातली काय नाही, कोवळे आहेत ते.
ह कोवळे ते
हो कळत नाही का कोवळे म्हणजे येतो. नको काढू ते कोवळे. ती हिरव त्याचा कलर पण चेंज झालेलं दिसतं ऐकू बघ कसं.
असं पोपटी असलो की म्हणजे समजायचो.
हां कोवळी आहे.
ती बघ वर काजा
हां काढू खाल खालचे पाया खालच्या आधी निवड, नाही तर ते पाय देऊन तू खाली जातं लगेच.
ही घे, ही आहे का? <laughs>
ऊन जास्त असतं ना
म्हणून जरा लवकर जातं सड्यावर.
म्हणून साड्यावरची खाली लवकर फटाफट धरतो.
गावदडीतले नाही.
ते सगळा पुरा होईत येणार तेव्हा ते धरणार.
आंबो कोणाचं रे हो? अंत्याचं की? हा
हो
वेंगुर्ला का जाई?
हां
मोठे आहे त्याचे.
चार नंबर का जाईल चार.
जेवढे नंबर वाढतात तेवढे गरम ची साईज कमी होता की वाढता?
वाढता.
म्हणजे सात नंबरची वाली मोठी काच आणि वेंगुर्ला अजून चारच्या खाली पण हा, तीन पण हा, नऊ पण हा माहीत हा.
नऊ पण वाटतं
मी नऊ आणि सात लावलं आहे काहीतरी. म्हणजे नऊ म्हणजे सगळ्यात मोठी.
म्हणतात, मी अजून बघलं नाही तर कशा सांगू.
आता बोललो जसं नंबर वाढतं तशी का <laughs> म्हणजे अर्धवट नॉलेज काहीतरी पकवतं. यंदा काजींवर दुष्काळ कसं काय रे पडलो?
कायमच होता शेतकरी असोच
काय गेल्या वेळा एवढे आपण किती,
अजून तुका सांबार हवे म्हणून वले काजी काढूची, नाही तर मी वले नाही काढी.
तू नाही काढणार तर चोर काढणार, त्याच्याशी तू काढलेले बरे. खय रे पडली मग तर हे बघ,
नाही पुढे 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 बघ.
छ्या पानांशिवाय काय नाही पडता.
काढलंय आणि पडत नाही.
चला तर मित्रांनो, अशा प्रकारे काजींचो साठव गाठव करू आम्ही. घराची वाट धरतो आणि वाटेत बघतो पुणग्याचे गाजी आहेत की नाही, असले तर त्याच्यावर हात मारतो. चला आता बारा वाजले असतील, बारा नाही रे आता हे साडे अकरा होतात. चला आता घराकडे जाऊया. पिशी आमची अर्धी पण नाही झाली. झाली अर्धी, अर्धीच झाली. आता पुन्हा कधी येणार? आठ दिवसां. तेव्हा परत एवढे भेटणार?
देवतरी तर गाव
मिळते एवढे? हे बघा मित्रांनो, पुणग्याच्या काजी इले, पण आता काजीत राखणो नाही. दरवर्षी तुमका पुष्पा दिसत होता पण यंदा नाही.
यंदा काजी वांढरांच्या हवाली केल्या नत त्यांनी,
काय नाही काजी
पण वांढरा पण येत नाही. अरे वांढर पण येत नाहीत.
काजी काय.
बघा काजीवर काय नाही.
बोलत आहे. आपण प्रतीक्षा करू शकता किंवा नंतर पुन्हा प्रयत्न करू शकता.
बोल रे.
गे खय गो,
घराकडे शेंगे दूध येतोय.
मी काय म्हणतोय गो, यंदा ही काजीची रेसिपी गेली ना या चॅनलवर.
हा बोल. अरे काय काळजी नाही तर काय करू?
मी काय म्हणतोय, तुमचे काजी काढून मग तुम तुका आणून देऊ काय?
हा जा आणून दे.
होय, काजी झाडाखाली होय.
असलेले नसलेले आण.
हां चालत
नाही तर कोणते तरी आण दुसऱ्याचे.
चालत चालत चल.
चल.
कॉन्फिडन्स बघ काय तो, म्हणजे <laughs> काजीच नाही. मित्रांनो ऐकलास तर यंदा काजी कोणाचीच नाही आहेत, त्यामुळे आमका एवढेसे गावले ते आता घराकडे घेऊन चाललो. पुढे बघूया त्याचं काय होतं आता. आता इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बाय बाय.